नमस्कार मंडळी, माझ्या किचनमध्ये म्हणजे चैत्राज् किचनमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. कोबीची भाजी म्हटली की बच्चे कंपनी नाक मुरडतात. मग अशा वेळेला एक उत्तम पर्याय म्हणजे कोबीचे पराठे. चला तर मग आज आता आपण हे कोबीचे पराठे कसे बनवायचे ते बघूयात. तर या पराठ्यांकरता पाव किलो कोबी मी अशा प्रकारे बारीक चिरून घेतलेला आहे. कढईत मी 2 टेबलस्पून तेल घेतलेलं आहे. तेल छान तापल्यावर त्याच्यामध्ये 1 चमचा जिरं, हिंग आणि एक अर्धा चमचा हळद घातलेली आहे. त्यानंतर आता याच्यामध्ये 1 चमचा आलं, लसूण आणि मिरची याची पेस्ट बनवलेली आहे ती घातलेली आहे. त्यानंतर इथे मी पाव वाटी मसूर डाळ 10 ते 15 मिनटं गरम पाण्यात भिजत ठेवली होती. तर आता ही डाळ याच्यामध्ये मी घालत आहे. एखाद 2 मिनटं डाळ परतून झाल्यानंतर याच्यामध्ये मी 1 चमचा आता लाल तिखट घातलं आहे. त्यानंतर आता याच्यामध्ये मी 1 चमचा गरम मसाला, चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि आमटाकरता 1 चमचा आमचूर पावडर घातलेली आहे. त्यानंतर आता याच्यामध्ये मी चिरलेला सगळा कोबी घातलेला आहे आणि हे छान मिक्स करून घेतलं आहे. त्यानंतर याच्यात मी मोजून 4 टेबलस्पून पाणी घातलं आणि एक झाकण ठेवून याला एक मोठी वाफ आणून दिलेली आहे. कोबीची भाजी तयार झालेली आहे. ही आता पूर्ण गार करून घ्यायची आहे. कोबीची भाजी गार होईपर्यंत इथे मी पराठ्याची कणिक मळून घेतलेली आहे. त्याकरता मी 1.5 वाटी कणिक घेतलेली आहे. त्याच्यामध्ये अर्धा चमचा ओवा, 1 चमचा दही, चवीनुसार मीठ, तेल आणि पाणी घालून नेहमीप्रमाणे कणिक मळून घेतलेली आहे. कणिक मळून होईपर्यंत कोबीची भाजीसुद्धा गार झालेली आहे. तर त्याच्यामध्ये मी बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे. इथे मी अर्धा वाटी चिवड्याला जे आपण डाळं वापरतो ते डाळं घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये अर्धा चमचा जिरं, 4 मिरी, अर्धा चमचा लाल तिखट आणि थोडंसं मीठ घालून हे मिक्सरमधनं वाटून घेतलं आहे. भाजीमध्ये थोडासा पाण्याचा अंश आहे, त्याकरता आत्ता जे डाळं मी वाटून घेतलेलं आहे तर ती पावडर आता याच्यामध्ये मी 4 चमचे घालत आहे, जेणेकरून डाळं यातलं पाणी शोषून घेईल आणि पराठा बनवताना तो फाटणार नाही. ही बनवलेली डाळ्याची पावडर सगळं पाणी शोषून घेईल. तर आता हे छान मिक्स करून घ्यायचं आहे.
हे बघा, बनवलेल्या सारणातलं सगळं पाणी डाळाने शोषून घेतलेलं आहे आणि आता अशा प्रकारे मी गोळे बनवून घेतलेले आहेत. नेहमीप्रमाणे कणकेची खोल वाटी केली आणि त्याच्यामध्ये आता हे मी सारण भरलेलं आहे आणि आता त्यानंतर पराठा लाटायला घ्यायचा आहे. नेहमीप्रमाणे पराठा लाटून घेतलेला आहे. एकीकडे तवा तापायला ठेवलेला आहे. आता आपण पराठा दोन्ही बाजूने छान भाजून घेऊयात. पराठ्यावर दोन्ही बाजूनी छान तेल सोडून मस्त पराठे भाजून घेतलेले आहेत आणि अशा प्रकारे आता सगळे पराठे बनवून घ्यायचे आहेत. मस्त गरमागरम स्टफ्ड कोबी पराठे तयार झालेले आहेत. हे बघा, तुम्हाला आता दाखवते, पराठ्याला आतनं दोन्ही बाजूनी छान असं सारण लागलेलं आहे. तेव्हा तुम्ही अशा प्रकारे पराठे नक्की करून बघा. बच्चे कंपनीनासुद्धा ते आवडतील. तेव्हा जरूर करा. धन्यवाद. Bye bye.